शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश.
शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या हो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी देखील आलेली आहे. अर्थसंकल्पात सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत, सविस्तर अपडेट आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील, त्यांना रोजचे रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया ठळक बातम्या. पॅटर्न कोणताही असो, राबवा फक्त. सध्याची स्थिती पीक विम्यात कंपनीचे चांगभलं, शेतकरी रिताचच अशी स्थिती पाहायला मिळत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देऊनही जुमानेसी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. पॅटर्न कोणताही असो ही स्थिती आहे. महिलांसाठी सरकारने तिजोरी खोडली. लाडकी बहीण योजना महिन्याला 1500 रुपये, अंमलबजावणी जुलै 2024 पासून. तसेच 3 सिलेंडर आता वर्षाकाठी मिळणार, 3 मोफत सिलेंडर ही स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्य सरकारकडून आता चांगलाच दिलासा आहे, यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला फायदा होईल. आता 3 सिलेंडर तसेच महिलांना जे आहे ते 1500 रुपये महिना. सरसकट पीक कर्ज माफ करून विम्याचे पैसे खात्यावर वर्ग करा. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आभा किसान सभेचे आंदोलन. सध्या पाहायला गेलं तर सरसकट पीक कर्ज माफ करा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर जे आहे ते ह्या जर निर्णय घेण्यात आला तर शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल. सध्या पाहायला गेलं तर आता पीक विमा देखील भेटणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत ते आपण व्हिडिओच्या आतमध्ये पाहणारच आहोत. खरीप हंगामात पुन्हा कापसावर डाव. सध्याची स्थिती 90% पेरणी सध्या पूर्ण झालेली आहे. शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या पाहायला गेलं तर राज्यात पावसाची उघडीप आहे व शेतकऱ्यांच्या आता धानाला पावसाची गरज आहे, तर काही ठिकाणी पेरण्या न झाल्यामुळे जे आहे ते आता वेगळीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी आपल्याला पडतानाच पाहायला मिळत आहे, परंतु बहुतांश भागामध्ये वातावरण कोरड्या स्वरूपाचे राज्यामध्ये आहे. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना मदतीचा हात देणारा अर्थसंकल्प. महायुती सरकारचा अर्थसंकल्प शेतकऱ्यांसह महिला व विद्यार्थ्यांना चांगलाच मदतीचा ठरलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर या अर्थसंकल्पामुळे शेतकऱ्यांना देखील मोठा फायदा आहे. आता कोणता फायदा आहे ते देखील आपण पाहणारच आहोत व त्यामुळे महिलांना देखील चांगल्या प्रमाणात फायदा आहे. महिलांना देखील पैसे मिळणार आहेत. जिल्ह्यात तूर कपाशीचा पेरा वाढला. सोयाबीनबाबत शेतकरी मात्र सजग. बाजारातील दराचा परिणाम निसर्गाच्या लहरीपणाचाही दिसून येत आहे प्रभाव. सध्या पाहायला गेलं तर बहुतांश ठिकाणी सोयाबीनचा पेरा घटत आहे, मात्र त्यातली त्या जिल्ह्यामध्ये तूर कपाशीचा पेरा वाढत चाललेला आहे. आता शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न आहे की सोयाबीनचे क्षेत्र घटत आहे तर यावर्षी सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळतो की काय, असं देखील शेतकऱ्यांच्या मनात आहे. सध्या पाहायला गेलं तर तूर व कपाशीचा पेरा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बहुतांश भागामध्ये दिसून येत आहे.
अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना, शेतकरी वीज माफीवर देखील झाला आहे फोकस. त्यातली त्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहेत पैसे. आता शेतकऱ्यांसाठी सरकारचा काय निर्णय आहे ते देखील पाहूयात. आता पुढील 1 ते 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा होतील असे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून अजून देखील अनुदान देखील आलेलं नाहीये, नुकसान भरपाई देखील आलेलं नाहीये. तर नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हावी असे देखील आदेश देण्यात आलेले आहेत. व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे निर्णय दुमतेतीने घेतलेले आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर शेतकरी वीज माफीवर फोकस देखील देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना आता इथून पुढे वीज बिल भरण्याची गरज नाहीये. शेतकऱ्यांची वीज बिल माफी आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. याकडे सरकारचा मोठा निर्णय, यामुळे चांगलाच दिलासा देखील राज्यभरात शेतकऱ्यांना मिळत आहे. तूर 12,000वर सध्याची स्थिती आणि चणा 6,000वर. सोयाबीनचे भाव काय वाढता वाढेना, शेतकऱ्यांचे मरण, सोयाबीन उत्पादकांना बसला जबर फटका. एकंदरीत पाहायला गेलं तर तूर बाजार जे आहे ते सध्या स्थितीला चांगलाच वाढत चाललेला आहे. चणा 6,000वर पाहायला मिळत आहे, मात्र सोयाबीनचे दर आता कमीच पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनचा दर हा 4300 ते 4460 रुपयांपर्यंत बहुतांशी बाजार समित्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग राज्यभरातून नाराज आहे. अनुदानाचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळत आहे. सध्या स्थितीला जे आहे ते आता अनुदानाचे पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. वेबसाईटचा वापर करण्याचे देखील आवाहन देण्यात आलेले आहे. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना खरीप पेरणीच्या तोंडावर सर्वात मोठा दिलासा मिळालेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हे अनुदान सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या जरी नसलं तरी तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यात आता येत आहे. पुढील लवकरच मोठा निर्णय देखील शेतकऱ्यांसाठी होण्याचा अंदाज आहे. आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, त्यातली त्यात आता सरकार निर्णय घेण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे रोजची रोज अपडेट या चॅनलवरती देखील दिल्या जातील. अवकाळीग्रस्त 44,926 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची लाभार्थीची अपेक्षा सध्या पाहायला गेलं तर लाभाची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. अर्थसंकल्प 2024 मधील बाधित शेतकऱ्यांचे 30.10 कोटींचे निधी मिळण्याचे देखील संकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता 30 कोटीची मदत जर वाटप झाली तर शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल. कारण सध्या जर पाहायला गेलं तर सरकार आता मोठमोठे निर्णय घेत आहे. त्यातली त्यात आता 402 कोटींचे वीज बिल माफ होणार आहे. 55,000 कृषी पंपधारकांचे देखील आहे.
जिल्ह्यातील 45,000 शेतकऱ्यांना मिळणार वीज बिल माफ योजनेचा लाभ. अर्थसंकल्पात घोषणा. कृषी पंपधारक शेतकऱ्यांना होणार मदत. 434 कोटी रुपयांची थकबाकी. आता सध्या पाहायला गेलं तर यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळत आहे. सध्या आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची देखील बातमी आहे, ती देखील व्हिडिओच्या आपण शेवटी पाहणार आहोत. त्यामधून आता कोणते शेतकरी पात्र आहेत, जिल्ह्याची देखील नावे सांगितली जातील. सध्या पाहायला गेलं तर वीज बिल देखील आता माफ होणार आहे, त्यामुळे आनंदित आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या पेरण्या गेल्या लांबणीवर. सध्या पाहायला गेलं तर आता बहुतांश ठिकाणी आपल्याला काहींच्या पेरण्या लांबणीवर गेल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. पावसाची मोठी उघडीप आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळत आहेत, परंतु काही ठिकाणी जे आहे ते पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळेल असा देखील अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कापसाची लागवड देखील मोठ्या प्रमाणामध्ये राज्यात पाहायला मिळत आहे. त्यातली त्या सोयाबीनवर देखील शेतकऱ्यांचा अधिक भर असल्याची स्थिती राज्यभरातून पाहायला मिळत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी पाहणार आहोत. 1 रुपयात पीक विमा हे केवळ मृग जवळच पाहायला मिळत आहे. घोषणा 1 रुपयाची अर्जासाठी खर्च केल्या शेकड्यात. सध्या जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला 1 रुपयात पीक विमा हे केवळ मृग जवळच आपल्याला पाहायला मिळत आहे व घोषणा 1 रुपयाच्या अर्जासाठी खर्च शेकड्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांश ठिकाणी अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता 1 रुपयात पीक विमा देखील पाहायला मिळणार आहे. याचा लाभ देखील बहुतांश शेतकऱ्यांना मिळेल. कळंबई येथून 7 क्विंटलची कांद्याची चोरी. सध्या पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची चोरी झालेली आहे. 7 क्विंटल तब्बल कांदा चोरीला गेलेला आहे. म्हणजे आता पाहायला गेलं तर कांद्याचे बाजारभाव आता 30 ते 35 रुपये किलोवर आहेत. म्हणजे 3500 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. त्यातले त्यात अशी चोरी झालेली आहे. आता पाहायला गेलं तर मोठा फटका आता आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कृषी सहाय्यक तलाट्यांकडून शेतकऱ्यांना चुकीचे मार्गदर्शन. आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनो eKYC करून ठेवा, 22 कोटी खात्यावर पडतील असं माहिती मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना eKYC करा असे आवाहन देखील देण्यात आलेले आहेत. 22 कोटी खात्यात देखील येतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना यामुळे चांगलाच लाभ होईल. त्यातली त्यात पाहायला गेलं तर तब्बल 22 कोटी रुपयांपर्यंत ही मदत आहे. त्यामुळे बहुतांशी शेतकरी मित्रांना याचा लाभ मिळेल. खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना याची गरज देखील आहे.
पावसासंदर्भात अपडेट, राज्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये देखील चांगले पावसाची स्थिती राहणार आहे. मात्र मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी राहतील, जास्त जोर राहणार नाही. ही स्थिती आपल्याला जी आहे ती मध्य महाराष्ट्रातील देखील काही भागात, पश्चिम महाराष्ट्रात देखील पाहायला मिळू शकते. कोकणात मुसळधार पावसाचा इशारा पाहायला मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. त्याबाबत पीक विम्याचे अपडेट उद्या नक्की देऊ. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.